फ्रेंड्स, कसे आहे सगळे? आता न्यू इयर येणार आहे, म्हणजे घराची बी साफसफाई व्हायला पाहिजे बरं का, आहे का नाही सांगा बघू तुम्ही.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं माझा नवरा जरा फॅन पुसून घेते, जरा असं फर्निचर वगैरे पुसून घेते. मी आहे की असं घर झटकून घेणार आहे.
काय करायला पिलू?
आता न्यू इयर येणार आहे म्हणजे घराची साफसफाई होणार आहे.
घराची साफसफाई करणारी आहे सर.
म्हणजे 2025 मधलं घराच म्हणजे न्यू इयर येणार आहे, साफसफाई व्हायला पाहिजे ना घरची बी, व्हायला पाहिजे का नाही?
व्हायला पाहिजे पक्का.
मग
झालं का? अजून आहे का लई लांब?
2026चं welcome करायचं आहे म्हणजे घर बी साफसुथरं पाहिजे.
ओके. बघू शकता फ्रेंड्स, आमची सोनू किती काम करते आहे.
है ना?
झाडू खराब करणारी आहे तिनं आज. उद्या म्हणती ओ झाडू खराब झाला नवीन आणा की म्हणते आहे.
हा, तुम्ही ते आणून द्यायचं. आता रूममधले झालेत, हॉलमधले पुसायला लावले फॅन. हे फॅन पुसलेत, आता ते फॅन पुसायलेत बघा फ्रेंड्स.
काय सामान ठेवतेस?
हे सगळं लेकराचं खिलोने ते साफ करून ठेवलं.
बरं बरं बरं, चांगलं ठेव बरं का.
काय करते काही?
लेकरू फॅन बनवलं ते.
मोठ्यानं बोला जरा हं.
ते काय काढलीच? नीट ठेव, तसं फोडून ठेवते ते.
मी कसं बी ठेवू?
नीट.
बार बार तुम्ही मला भांडणच करता, साफसफाई म्हणलं की भांडणच करता, का बरं करता असं तुम्ही?
अरे नाही गे बाई, ते नीट ठेवू, खराब होते. गिफ्ट पॅक करायचं कवर आहे, तसं फोडून ठेवते ते, कोणतं बी फोल्ड करून नीट ठेव.
फाडून ठेवलेलो.
फाडून नाही.
बार बार तुम्ही आता बंद करा, तमाशा नको करू माझ्या जीवाला.
आता रडायची काय गरज होती? म्हणलं ना तुला, नीट बोललो की.
फार बार तुम्ही असंच करता.
कोण तुला काय म्हणलं आता?
समजलो?
ते मोठं बुक खाली ठेव आधी.
आता व्हिडिओ काढून लोकांना दाखवायची जरूरत नाही.
नीट ठेव ना बघ, तसं फोल्ड करून ठेवतीस अजून. ते मोठं बुक तू आधी पहिले मागे बा रजिस्टर, ते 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 जुन्ना.
ते जुनं आहे.
तिथं मोठं लाट आहे, डोळ्यात काय ठेवत आहे ते ठेव आता. व किरकिर किरकिर लावते दोस केला माझ्या. एक काम धड नीट करत नाही, सारखं भांडणं करते.
दिमाग खराब करू नका, समजलो ना?
हे का तू नीट बोल, थोबाड तोंड घेऊन तुझा. सारखं भांडणं करते, सारखं भांडणं करते, हजमच होत नाही तुला बगर भांडणं केल्याशिवाय. काम तर करून घ्यायचं राहते बरोबर, आणि किरकिर किरकिर लावते का ते तिथं राहते. हे कुठं होतीस टेपचं?
ठेवून घ्या, जा.
मी ठेवणार नाही, मला काय करायचं, पडू दे.
पडू दे, दिमाग खराब करू नका, जाऊ तिकडं.
तू साफसफाई करणार होतीस. हं? काय म्हटलीस? दिमाग आहे तुला?
दिमाग खराब करू नका.
हाय.
हाय, जाऊ.
कुठं आहे? कुठं आहे दिमाग? राहायचं इथं कशाला राहिली असती तू? मस्त राहिली असती दुबईत, इंजेक्शना फिंजेक्शना देत. आली झाडू घेऊन साफसफाई करायला मोठी.
का बघू नको तसा.
मी जर तुमची इज्जत काढायला तर मग
गोट्या काढीन बाहेर दोडेचे खेळेन.
तुमचं लय गुलाले. आता बंद करा ते व्हिडिओ, बंद करा ते.
का बरोबर मी काढत नाही.
अरे बंद करा तुम्ही, दिमाग खराब उलाले.
दिमाग राहिल तर ना तुझ्याकडे खराब व्हायला, दिमागच नाही. थोबाड घेऊन काळी भांडण केलेला पुरे झाले.
साफसफाई करा.
पकड ये, धर
तुम्हाला काय वाटलं मी गप बसते हो?
धर.
भांडणं करूनच कामाला लावते तुम्हालाच.
आता बरं ये तर पकड ना.
आता पकडतच नाही, ठेवा तिकडं कुठं बी. मला काय करायचं आहे?
माझ्या खिशात कुठं
हा ठेवा, लय झालं तुमचं लाड आता.
हा जागा. तू का लाड बोलतेस मला? याला म्हणतात राधाकृष्ण.
बघा त्यांच्यामध्ये किती प्रेम राहतंय. तुम्ही तसं कधी केला माझ्यावर प्रेम? जरा हळूहळू
का जरा हे का लागला रे?
मग लागत नाही.
हा
देव आहे ते बी.
तुला लागलं नाहीच बोलला रे तू तर.
मला लागल्यावनीच, देवाला लागलं तर मला लागल्यावनीच झालं ते, समजलो ना?
हा बरोबर आहे.
हां बरोबर आहे म्हण.
पकड पकड, थोडं साफ करत आहे. कुठ येते तर काय बी बोलतीस ठुवा तिथं म्हणून. अरे येडा थोबाडाची जा तिकडे. तुला म्हणाव का दोष?
ते वरचं बी साफ करा.
मग पकड ना, हळूहळू करणारच की पूर्ण.
असं.
हिला सांगाव का दोस्त धोंडा घालून जाते, बरोबर आहे.
हा हा हा.
धोंड्याला काम सांगितलं नाही सांगा त्यापेक्षा एक वेळेस ऐकते
धोंडा कसा ऐकत आहे?
ऐकते
डोसक्यात धोंडा घालते ते कोण बी.
घालत नाही स्वतःचे दोस्त
तुमच्याच घालते मी आता डोसक्यात धोंडा. लोक ड्रममध्ये ते काढाल ते, मी तुमच्या डोसक्यात धोंडाच घालते.
बोललीस. आम्हा दोस्त चालला वाटते प्लॅन तुझे रे बाबा.
फुल्यान तर लय दिवसापासून आहे, घालू का डोसक्यात धोंडा सांगा तुमच्या?
स्वतः घालून घे. आपण नवरा बायको हे आहे ते आपण दोघं आहोत.
हा आपण दोघा म्हणून तर तुम्ही आणला होते, तुम्हाला लई पसंत आले म्हणून.
मग किती छान आहे.
ब्लर का बरं दिसलं? दिसणार नाही ना?
फाटते हळू.
फाटलंय. काय फाटतंय? हे बघा, हे का हाय, हे का हाय
तुझं थोबाड दिसते बरोबर त्याच्यातून.
<laughs> दिसला नाही.
नीट झटक कामवाली. हा काय मग काम करणार नाहीस तू?
कामावली हो मी, कामावली दिसला लो.
हां
काय कामावली कामावली लावला तुम्ही?
झटक झटक.
दिमाग खराब करू का तुम्ही?
पगार कट करतो बरं का.
पडते का?
पगार पाहिजे का नाही?
बंद कर.
पगार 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 500 500 नको.
हट.
चल काम कर.
हा.
काम कर.
ठीक आहे, मी काम करतो, मला 1000 रुपये दे, मी तुला 500 देतो, नाही तर दोन्हीपैकी एक.
नाही, तुम्ही मला 1000 रुपये द्या, मी काम करते.
नाही.
बघा हे किती महागाचं आहे.
पैसे देऊन आणलीस की. अरे, कुत्रा बी घेतलं, नको नको म्हणून घेतलंय हे, नको नको म्हणून घेतलं कुत्र्याला तर.
हे कुत्र खरंच छान आहे हो. मला असं रिअल रिअल कुत्र आणून द्या.
लय
किती छान.
आनंद पालतीचा.
त्याचं हागल्याला उचल्याला कोण काढावं माय?
तोच मग.
जाऊ तिकडंच. गोड मिठाला हो का असं टाकणे ना आपण.
त्याला एक.
पण इथंच छान राहते ते म्हणून तुला हो कुठं बी पडतात लेकरं. करला हे काय कसं झोपले बघा बिचारी पालत. खूप घाण आहे फ्रेंड्स, आता साफ करते.
किती घाण आहे ना सोने.
बघा हो का, आपण असल्या धुराळ्यावर झोपल्यावर का नाही, हे 2025चं घाण आहे, तसं 20चं
जमा होत आहे.
बिस्किटं वगैरे कसं टाकलेत बघा माझे फ्रेंड्स लेकरं. सोफ्याच्या मागं किती घाण राहतं बघा, त्याच्यामुळं आज सोफा बी सगळं घरच झटकून घेणार आहे मी. असे दरवाजाच्या पाठीमागं वगैरे सगळं हो का एवढा कचरा निघाला आहे, सगळं धूळ बघा किती आहे. असं घर रोज साफ करते आणि तरी पण हे धूळ कसं निघतंय की माहीत नाही. आणि आज साफ करणारच होते सगळं, भिंती वगैरे सगळं घर झटकून घेतले. हे बघा सोफ्याच्या आतमध्ये कसले कचरा बसलाय बघा, किती जाळ्या बसल्यात बघा. त्याला जाळ्याला असं काढणार आहे मी. तुम्ही पण असं साफ करून घेत जावा कधी सोफा. खाली सोफ्याच्या हमचत्र असं राहतं, प्रत्येक सोफ्याला असं राहतं का मला माहीत नाही. हे हो का, हे नेल कटर बसलं अडकून, हो का कसं निघणार झालंय, हे निघतच नाही, अडकून बसलंय. हे हो का, माझ्या सासूबाईच्या असं पिना मिळते तेच मिळते त्या. आता त्यांना जाऊन बी कमीत कमी 3 वर्ष पूर्ण व्हायलेत. आणि हो का असं पूर्ण असं कधी कधी असं पिना त्यांच्या काहीतरी वस्तू असं मिळते तेच मिळते ते अजून बी घरात. मला त्यांचे खूप आठवण येते. हो का बघा माझ्या सासूबाईच्या पिना, केसाला असल्या पिना लावायच्या माझ्या सासूबाई. बेडशीट, खिडकीचे कर्टन्स वगैरे सगळं मिशनला टाकले. माझ्या माझ्या घरात मला कोण मदत करते म्हणलं तर का नाही, माझी माझी वॉशिंग मशीन आहे बरं का. मला हिनंच मदत करते, मला कोण बी मदत करत नाही बिचारी, लई छान आहे माझी.
अनेक बार म्हण.
हे बाय बघा, हे कपडे छान निघते त्याच्यानं मस्त. आणि जरा इथं हो का पीठ वगैरे पडून का नाही घाण झालेत, त्याच्यामुळं एवढा कप्पा साफ करणार आहे बरं का. सगळीकडं साफ आहे किचन, सगळं घर वगैरे झटकून घेतलेलं आहे आणि एवढं साफ केलं की झालं मग.
कसं काय काढलेस ते आता? हा, तुलाच
घाण झाले हो.
म्हणू शकतेस की मग.
वरड चालू.
अच्छा, घाबरतेस तू मला सोने? तू मला
घाबरावं लागेल ना कधी तर.
असा तर ठीक आहे, चालतं. चल चल, लवकर लवकर कर मग. उरकी.
हो का, आता साफसुथरं दिसलाले ना जरा.
मस्त.
असं बापाचं लेकीचं चाललाले केक कट करायचं. परीला झोप येत होती तरी बी परी बघा कशी आहे, टिंग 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 बापासोबत मस्त. आणि हा फ्रेंड्स, मी तुम्हाला एक सांगायचं विसरले. आणि हो काय, आम्ही ना दरवर्षी असे अवॉर्ड्स बघत राहता बरं का आम्ही. तिथं 1, 5, 4,
2.
3, 2, 1, happy new year.
Happy New Year! Welcome 2016. बाबा, ते फोन घाबरलाय का?
पिऊ झोपलेली आहे म्हणून परीचं चाललाले आता आणि परीच्या डॅडीचं चाललाले. केक बघा कसा आहे, सांगा बघू. हा कसा आहे सांगा एक एक बरं का.
लय भारी आहे.